तर मित्रांनो, आजपासून आपण सुरू करणार आहोत वर्ग दहावीचं मराठी मीडियमचं गणित भाग एक. तर आज आपल्याला सर्व सर्वप्रथम जे पहिलं चॅप्टर आहे दोन चलातील रेषीय समीकरणे ते सुरू करायचं आहे. तत्पूर्वी सर्वात पहिले आपण आपल्याला भाग एक मध्ये कुठले कुठले प्रकरण किती किती मार्कासाठी एक्झाममध्ये येणार आहेत ते बघून घेऊयात. चला, सर्वात प्रथम जे चॅप्टर आहे आपलं ते आहे दोन चलातील रेषीय समीकरण. आपल्याला हे जे चॅप्टर आहे हे बारा मार्कसाठी येणार आहे मित्रांनो. त्यानंतर वर्ग समीकरणे जे आहे ते सुद्धा बारा मार्कसाठी येणार आहे. यानंतर अंकगणिती श्रेणी जी आहे ते आपल्याला आठ मार्कासाठी येणार आहे. अर्थनियोजन जे आहे ते सुद्धा आपल्याला आठ मार्कसाठी येणार आहे. संभाव्यता हे सुद्धा आठ मार्कसाठी आणि लास्ट जे सांख्यिकी आहे ते सुद्धा आपल्याला बारा मार्कसाठी येणार आहेत. तर टोटल जे आहेत ते साठ मार्कसाठी येतील. परंतु आपला पेपर जो असतो तो चाळीसचा असतो. आपल्याला ऑर सहित सिक्स्टी मार्क्सचा पेपर दिलेला असतो, साठ मार्क्सचा पेपर दिलेला असतो ऑर सहित, पैकी आपल्याला चाळीसचाच पेपर सॉल्व्ह करायचा असतो. तर आजपासून आपण सुरू करणार आहोत दोन चलातील रेषीय समीकरण. अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर आहे. यामध्ये जर का तुम्ही पहिलं, दुसरं आणि सहावं चॅप्टर जर तुम्ही मनापासून पूर्णतः कंप्लीट केलं, त्यामध्ये तुम्हाला सर्व काही जर येत असेल तर तुम्ही स्कोरिंग सुद्धा छान करू शकता. आणि त्यातल्या त्यात जर का समजा एखाद्याचा अभ्यास कमी झाला असेल तर पासिंगच्या हिशोबाने सुद्धा हे दोन्ही चॅप्टर अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर आज आपण पहिलं चॅप्टर सुरू करणार आहोत दोन चलातील रेषीय समीकरण. सर्वात प्रथम मी एक बहुपदी घेतो किंवा बैजिक राशी घेतो, एक्स अधिक पाच. याला आपण एक बैजिक राशी म्हणूयात. ज्यावेळी मी बरोबर या बैजिक राशीच्या बरोबर एखादी संख्या घेत असतो, बैजिक राशीच्या बरोबर एखादी संख्या घेतो, त्यावेळी मी याला समीकरण असा उल्लेख करतो याचा, कारण बरोबरचं चिन्ह आल्यास याला मग मी समीकरण असं म्हणू शकत असतो. त्यानंतर या दिलेल्या समीकरणामध्ये एक्स हे एकच चल आहे. चल कशाला म्हणतात की त्याची व्हॅल्यू बदलत राहते, त्यामुळे त्याला चल असं म्हणत असतात. म्हणजेच हे काय आहे तर हे एका चलातील समीकरण आहे. आता रेषीय समीकरण कशाला म्हणता येईल तर रेषीय समीकरण म्हणजेच काय तर दिलेल्या समीकरणामध्ये जर चलाची जर चलाचा घातांक किंवा त्या समीकरणाची कोटी जर एक असेल, म्हणजेच उपलब्ध असलेल्या चलाचा सर्वात मोठा घातांक जर एक असेल तर त्याला आपण रेषीय समीकरण असं म्हणणार. त्यानंतर दोन चलातील रेषीय समीकरण काय तर दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजेच आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजेच काय तर आपल्याला दिलेल्या समीकरणामध्ये दोन चल जर असतील, प्रत्येक चलाची कोटी जी आहे ती किंवा पूर्ण समीकरणाची कोटी जर एक असेल तर आपण त्याला दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणणार आहे. एकदा व्याख्या बघून घेऊ. यामध्ये दिलेलं आहे दोन चलातील रेषीय समीकरण. दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे काय तर ज्या समीकरणामध्ये दोन चले वापरली जातात आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असते. जसे पद असतात म्हणजेच उदाहरणार्थ हे जे आपण उदाहरण घेतलं होतं, समजून घेतलं होतं, यामध्ये बघा हे एक पद आहे, हे एक सुद्धा एक पद आहे, हे सुद्धा एक पद आहे. प्रत्येक पदामध्ये असलेल्या चलाची कोटी ही एक असली पाहिजे, है ना. चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असली पाहिजे. त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असं आपण म्हणू शकत असतो. मागील इयत्तेत सुद्धा आपण अभ्यासला आहे, नवव्या वर्गामध्ये सुद्धा आपल्याला हे चॅप्टर होतं. तसेच ए एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य हे काय आहे, तर हे रेषीय समीकरणाचं सामान्य रूप आहे. सामान्य रूपाचा आपण इथे विचार केला आहे. त्यामध्ये ए बी सी या ज्या असतात त्या वास्तव संख्या असतात आणि ए व बी हे एकाच वेळी शून्य नको, शून्येतर संख्या असल्या पाहिजेत त्या. सामान्य रूप काय याचं, तर ए एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य. एक ए काय आहे तर एक्सचा सहगुणक आहे आणि बी काय आहे तर वायचा सहगुणक आहे. बघा ए आणि ए आणि बी शून्य नको असं म्हटलंय, कारण ए जर शून्य झाला तर शून्य गुणिले एक्स शून्य, म्हणजेच ते दोन चलातील रेषीय समीकरण असणार नाही, कारण इथे फक्त वाय उरेल, वाय एकच चल उरेल, म्हणजे एक चलातील समीकरण असेल ते. बी जर शून्य झाला तर तरी सुद्धा एक्सच उरेल फक्त, म्हणजे एक चलातील समीकरण असेल, म्हणून ए आणि बी शून्य नको. तर पुढे आपल्याला सारणी एक दिलेली आहे. तत्पूर्वी उदाहरण दिलेलं आहे एक three x is equals to four y minus twelve. तर याला आपण या समीकरणाचे तीन एक्स वजा चार वाय अधिक बारा बरोबर शून्य हे सामान्य रूप आहे, म्हणजे त्याला आपण सामान्य रूपात लिहून घेतलं. इथे त्यांनी आपल्याला एक उदाहरण लिहून दाखवलं. त्याचप्रमाणे आपल्याला सारणी पूर्ण करायची आहे. सारणीमध्ये काही समीकरणं दिलेली आहेत आणि त्या समीकरणामध्ये म्हणजे ते दिलेले समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे किंवा नाही आहे ते आपल्याला ठरवायचं आहे. तर सर्वप्रथम जे दिलेलं आहे प्रथम क्रमांकाचं four m plus three n is equals to बारा. बघा आपल्याला एक्स आणि वाय हेच फक्त चल येतील का, तर नाही. A B C D up to Z पर्यंत कुठलंही ए बी सी डी इंग्रजी जे अक्षर आहेत त्यामधलं कुठलंही अक्षर येऊ शकतं चल म्हणून. तर इथे एम आणि एन वापरलेले आहेत. तर यामध्ये बघा दोन चल आहेत, हो आहेत. त्यानंतर प्रत्येक चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक आहे, बिलकुल आहे, म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं यामध्ये बघा एक्स आणि वाय हे दोन चल तर आहेत, परंतु चल असलेलं जे पहिलं पद आहे त्याची कोटी काय आहे, त्याची कोटी दोन आहे, म्हणजे त्याचा घातांक दोन आहे. म्हणून दोन चल जरी असले तरी हे रेषीय समीकरण नाही आहे, म्हणून इथे आपल्याला लिहावं लागेल नाही, असं तुमचं उत्तर येईल. ओके, त्यानंतर तिसरं, तिसऱ्यामध्ये बघा एक्स आणि वाय दोन चल आहेत का, हो आहेत, बिलकुल आहेत. त्यानंतर इथे करणी दोन आणि करणी पाच अशा संख्या दिलेल्या आहेत, परंतु आपल्याला ए आणि बी बाबत काय सांगितलंय की ए बी सी या वास्तव संख्या असतात. आता वास्तव संख्या कुठल्या कुठल्या असतात, वास्तव संख्या हा सगळ्या संचांचा सगळ्यात मोठा संच असतो. त्यामध्ये पी अपॉन क्यू मधल्या याला म्हणतो आपण परिमेय संख्या सुद्धा येतात, अपरिमेय संख्या सुद्धा येतात, पूर्णांक संख्या सुद्धा येतात, त्याच्यानंतर नैसर्गिक संख्या सुद्धा येतात. वास्तव संख्यांमध्ये सर्व संख्या येतील, फक्त ज्या काल्पनिक संख्या इमॅजिनरी नंबर अवास्तव संख्या ज्या असतात, अवास्तव संख्या कुठल्या की अंडररूटमध्ये जर मायनस वन वाली कुठली संख्या आली किंवा मायनस वाली कुठली संख्या आली तर ती अवास्तव संख्या असते, त्यांना अवास्तव संख्या म्हणतो आपण. तर ती नको आहे, ती येत पण नाही. तर अंडररूटमध्ये म्हणजे वर्गमुळामध्ये दोन वर्गमुळामध्ये पाच या संख्या चालतात, म्हणून हे वर्ग समीकरण हे रेषीय समीकरण आहे का दोन चलात? तर हो आहे, येस, हो म्हणा किंवा आहे. त्यानंतर चौथं, इथे बघा एक्सचा जो सहगुणक आहे म्हणजे ए, ए ची किंमत शून्य आलेली आहे, म्हणजे आपल्याला हे चालेल का? तर नाही, है ना. याचं कारणही सांगावं लागेल की इथे ए बरोबर शून्य असल्यामुळे हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. इथे बी ची किंमत, वायचा सहगुणक बी असतो, एचा एक्सचा सहगुणक ए असतो, तर इथे बी ची किंमत शून्य असल्यामुळं हे सुद्धा दोन चलातील रेषीय समीकरण नाही. इथे बघा, इथे एक्स आणि वाय हे छेदामध्ये आहेत, आपल्याला अंशामध्ये पाहिजे असतात, यांना अंशात आणायचा प्रयत्न केला तर हे काय होतात, हे होतात फोर एक्सचा डोक्यावरती मायनस वन येतात, प्लस फाईव्ह एक्सच्या डोक्यावरती मायनस वन येतात. म्हणजेच डोक्यावरती आपल्याला संख्या कुठल्या मिळत आहे, मायनस एक मिळत आहे, वजा एक मिळत आहे, आपल्याला एकच पाहिजे. म्हणजेच हे रेषीय समीकरण आहे का? तर हे रेषीय समीकरण नाही. त्यानंतर सातवं शेवटचं, four x y minus five y. तर बघा याच्यामध्ये बघा जे पद आहे पहिलं त्याच्यामध्ये एक्स आणि वाय दोन्ही एकत्र आलेले आहेत. आता दोन्ही एकत्र आले त्याच्यामुळे या एक्सच्या डोक्यावर एक आहे, वायच्या डोक्यावर एक आहे, एक अधिक एक किती झाले, दोन झाले. त्यामुळे याची कोटी काय झाली, दोन झाली. म्हणून आपल्याला कोटी एकच पाहिजे असते, म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. अशा पद्धतीने आपण सारणी पूर्ण केली. यानंतर आपण बघणार आहोत की सोडवलेले उदाहरणं जे आहेत ते कसे सोडवले आहेत, किंवा जेव्हा रेषीय समीकरण आपल्याला दिलेले, दोन चलातील रेषीय समीकरण दिलेले असतात, दोन दोन समीकरणं एकाच वेळी दिलेले असतात, तेव्हा त्यांची उकल कशी काढायची किंवा उकल म्हणजे काय ते समजून घेऊयात. तर एक सामायिक रेषीय समीकरण म्हणजे काय, ज्यावेळेस ज्या वेळा आपण ज्यावेळी आपण दोन चलातील रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा त्या समीकरणांना एक सामायिक समीकरणे असं म्हणत असतात. मागील इयत्तेत चलाचा लोप करून समीकरणे सोडवण्याच्या पद्धतींचा आपण अभ्यास केलेला आहे, तर त्याची थोडक्यात उजळणी करू. त्याच पद्धती आपल्याला इथे दिलेल्या आहेत आणि सोडवायच्या वेळेला सुद्धा आपण यांचा वापर करत असतो. तर बघा सर्वप्रथम काय दिलं आपल्याला प्रथम क्रमांकाचं की five x minus three y, पाच एक्स वजा तीन वाय, एक मिनिट, हा दिलेला आहे आपल्याला पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर आठ आणि तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन, हे दोन समीकरण दिलेले आहेत. हे दोन चलातील रेषीय समीकरण आहेत का? हो आहेत, कारण दोघांच्याही म्हणजे दोन दोन चल आलेले आहेत आणि कोटी जी आहे ती एकच आहे, शिवाय ए आणि बी शून्य सुद्धा नाही आहेत, म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरणे आहेत. आता यांची उकल काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बरं? यांची उकल काढण्यासाठी सर्वप्रथम जे रीत दिलेले आहेत यामध्ये दोन रीत आहेत. बघा आता समजून घ्यायचं जर झालं तर जेव्हा जेव्हा दोन दोन चलातील रेषीय समीकरण दिलेले असतात तर त्यांची उकल म्हणजे काय प्रथम समजून घेऊ. त्यांची उकल म्हणजे काय तर बघा याच्यामध्ये दोन चल असतील, एक्स वाय असू शकतात, एम एन असू शकतात, कुठली असू शकतात.
तर एक्स आणि वायच्या आपल्याला अशा किमती शोधायच्या आहेत की ज्या दोन्ही रेषीय समीकरणामध्ये ठेवल्यानंतर डावी बाजू बरोबर उजवी बाजू येईल, म्हणजेच त्याला आपण काय म्हणू, उकल म्हणू. म्हणजे एक्स आणि वायच्या आपल्याला अल्टिमेटली किमती शोधायच्या आहेत. फायनली आपल्याला किमती शोधायच्या आहेत. एक्स आणि वायच्या किमती मिळाल्या, त्या किमती आपण रेषीय समीकरणामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला जे आन्सर मिळेल त्याच म्हणजे त्या समीकरणामध्ये ठेवल्यानंतर डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत असेल. आता रेषीय समी हे समीकरण सोडवण्यासाठी पद्धती कुठल्या कुठल्या आहेत, तर यामध्ये आपल्याला तीन पद्धती दिलेल्या आहेत. पहिली पद्धत जी आहे पहिली पद्धत जी आहे ती आहे निरसन पद्धत. निरसन पद्धत ती जी सांगितली ना, एका चलाचा लोप करून, त्यालाच म्हणू आपण निरसन पद्धत. दुसरी आहे, इथे मी दिसत आहे का, एक मिनिट, निरसन पद्धत आहे. दुसरी आहे आलेख पद्धत, आलेख पद्धत. तिसरी जी पद्धत आहे ती आहे क्रेमरची पद्धत, बरोबर, क्रेमरची पद्धत. या तीनही पद्धतींचा वापर करून आपण एक्स आणि वायच्या किमती आरामात काढू शकतो. तर या तिन्ही पद्धतींचा आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यास करायचा आहे. तत्पूर्वी एक पॉईंट एक सराव संच जो आहे त्यामध्ये आपल्याला फक्त निरसन पद्धतीचाच अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, निरसन पद्धतीमध्ये सुद्धा प्रकार पडतात. निरसन पद्धतीमध्ये कुठले प्रकार आहेत, तर त्यामध्ये तीन प्रकार आहेत. थोडक्यात सांगतो, त्या आपल्याला म्हणजे फक्त समजून घ्यायचे आहे. आपल्याला कुठली पण एकच पद्धत वापरायची आहे. ते ते अवलंबून असेल की आपल्याला कुठल्या पद्धतीचा प्रश्न दिलेला आहे. तर यामध्ये पहिली पद्धत जी आहे की आपण काय करतो, त्यातलं एका चलाचं निरसन करण्यासाठी आपण चलाचे सहगुणक समान करतो. इथे मी लिहितोय सहगुणक समान करणे, सहगुणक समान करणे. ही झाली आपली निरसन पद्धतीतला पहिला प्रकार. दुसरं, आपण एका चलाची किंमत दुसऱ्या चलाच्या स्वरूपात काढतो. एका चलाची किंमत दुसऱ्या स्वरूपात, दुसऱ्या चला चलाच्या स्वरूपात काढून, हा दुसरा प्रकार. आणि तिसरी जी पद्धत आहे, पुढे गेला रे. तिसरी जी पद्धत आहे की दोन्ही समीकरणांची आपण एकदा बेरीज करतो व एकदा वजाबाकी करतो आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात सोपे समीकरण जे मिळतात त्यांच्यावरून आपण उकल काढत असतो त्यांची. तर सर्वप्रथम पहिली रीत समजून घेऊयात. इथे बघा, जे दोन समीकरणं दिलेले आहेत त्या दोन समीकरणांना आपल्याला समीकरण एक व समीकरण दोन असा म्हणायचं आहे. त्यानंतर बघा इथे आता सगळ्यात आधी काय करायचं आपल्याला, समीकरणातले जे चल आहेत त्या चलांना एकदा त्याचं त्यांचं निरीक्षण करायचं आहे. त्यामध्ये बघा दोन्ही दोन्ही समीकरणामध्ये एक्स हे चल आलेलं आहे, दोन्ही समीकरणामध्ये वाय हे चल आलेलं आहे. दोन्ही समीकरणाच्या चलांमधील ज्या चलांच्या सोबत सोपे सोपे सहगुणक आहेत, म्हणजे तीन दोन एक कमीत कमी लहानात लहान सहगुणक आहेत त्यांचा विचार करायचा आपल्याला. बेसिकली हा नियम तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर काय, तर बघा आता इथे वायच्या सोबत इथे तीन हा सहगुणक आला, इथे या दुसऱ्या समीकरणात वायच्या सोबत काहीच नाही म्हणजे एक हा सहगुणक असतो, तिथे तिथे दिलेला नाही अंक म्हणजे एक आपल्याला कन्सिडर करायचा आहे, ग्राह्य धरायचा आहे. तर म्हणजेच आता आपण काय करूयात की या दुसऱ्या समीकरणाच्या वायच्या सोबत जर तीन आला तर याचा अर्थ काय होईल की पहिल्या समीकरणाच्या वायच्या सोबत पण तीन आहे, दुसऱ्या समीकरणातल्या वायच्या सोबत पण तीन येऊन जाईल आणि त्यावरून आपण त्या चलाचं निरसन करू शकू, तर चलाचा लोप करू शकू. तर आता काय करायचं आपल्याला, इथे तीन आणण्यासाठी पूर्ण समीकरण दोनला आपल्याला तीननी गुणावं लागेल, म्हणून समीकरण दोनच्या दोन्ही बाजूंना तीनने गुणू. तीनने गुणलं असता तीन त्रिक नऊ एक्स, तीन गुणिला वाय तीन वाय, तीन दोन्ही सहा, अशा पद्धतीने आपल्याला समीकरण तीन मिळालं. आता लक्षात द्यायचं आहे आपल्याला की दुसऱ्या समीकरणाला आपण मॉडिफाय केलं आणि त्याच्यावरून आपल्याला तिसरं समीकरण मिळालं, म्हणून आता दुसऱ्या समीकरणाचा विचार करायचा नाही, आपल्याला विचार करायचा आहे पहिल्या समीकरणाचा आणि तिसऱ्या समीकरणाचा. ओके, पहिल्याचा आणि तिसऱ्याचा काय विचार करायचा की त्यांच्यावरून आपल्याला सोडवायचा आहे, आपल्याला उकल काढायची आहे. तिसऱ्या समीकरणात अधिक तीन वाय आहेत, पहिल्या समीकरणात वजा तीन वाय आहेत. बेसिकली दोघांचे चिन्ह सुद्धा आपल्याला विरुद्ध पाहिजे तरच ते काय होतील, कॅन्सल होतील. आणि म्हणूनच आपण काय केली, दोघांची बेरीज केली. जर दोन दोघांचे चिन्ह समान असते तर त्यावेळेस आपण काय केली असते, दोघांची वजाबाकी केली असती, दोन समीकरणांची वजाबाकी केली असती. परंतु इथे चिन्ह बघा, इथे तीन वायचं जे चिन्ह आहे ते अधिक आहे, इथे तीन वायचं चिन्ह काय वजा आहे, आणि म्हणूनच आपण इथे काय करतोय, दोन्ही समीकरणांची बेरीज करतो आहे. तर बघा इथे आपण तिसरं समीकरण नऊ एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा लिहिलं, त्यानंतर पहिलं समीकरण पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ लिहिलं. आता दोन्ही समीकरणातील तीन एक्स तीन एक्स जे आहेत ते कॅन्सल होतील. बघा आता समीकरण एक व समीकरण तीन यांची काय करायची आपल्याला, बेरीज करायची आहे. तर तीन वाय आणि तीन वाय हे काय झाले, कॅन्सल झाले. त्यानंतर पाच आणि नऊ किती झाले, चौदा एक्स झाले. आठ आणि सहा सुद्धा किती झाले, चौदा झाले. तर एक्स बरोबर चौदा भागेला चौदा, उत्तर आलाय एक. एक्स ची किंमत किती मिळाली, एक मिळाली. आता आपल्याला ही जी किंमत आहे एक्स बरोबर एक ही जी किंमत आहे ती आपल्याला समीकरण दोन मध्ये ठेवायची आहे. कशासाठी, तर आपल्याला वाय ची किंमत काढण्यासाठी. एक्स बरोबर एक ही किंमत जी आहे ती समीकरण दोन मध्ये ठेवू. जे सोपं समीकरण असेल दिलेल्यापैकी, आपल्याला आलेल्यापैकी जे समीकरण सोपं असेल त्यामध्ये ठेवायचं आहे. तर सोपं समीकरण मला दुसरं समीकरण वाटतं, कारण यासोबत जे सहगुणक आहेत एक्स वायचे ते लहान लहान आहेत, आणि म्हणूनच तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन, यामध्ये एक्सच्या ठिकाणी एक्स जिथे आहे तिथे वन ठेवतो, एक ठेवला असता तीन एक तीन, आणि हा तीन जो आहे हा इकडे अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या त्या बाजूला गेला असता इथे वजा तीन होतील आणि दोन मधून तीन गेला तर वजा एक हे उत्तर येईल. म्हणून वाय ची किंमत किती झाली, तर ऋण एक झाली. अशा पद्धतीने आपल्याला समीकरणाच्या उकली मिळाल्या एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर ऋण एक. आता आता आपल्याला दुसरी रीत समजून घ्यायची आहे. दुसऱ्या रीतमध्ये काय दिलेलं आहे, दुसऱ्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे की समीकरण दोन वरून वाय या चलाची किंमत एक्स या चलाच्या रूपात लिहू. बघा हे जे दुसरं समीकरण आहे याचं काय केलं आपण, हा जो तीन एक्स होता हा आपण बरोबर चिन्हाच्या त्या बाजूस पाठवला, तर तो इकडे अधिक होता, इकडे गेल्यास वजा झाला, तर वाय बरोबर काय आलं दोन वजा तीन एक्स. अशा पद्धतीने आपण वाय या चलाची किंमत एक्सच्या रूपात काढून घेतली. आता ही जी किंमत आली आहे वायची ही आपल्याला कशावरून आली आहे, दुसऱ्या समीकरणावरून आली आहे आणि याला आपण तिसरं म्हटलं. तर ही जी किंमत आहे आता आपल्याला पहिल्यामध्ये ठेवायची आहे, दुसऱ्यात नाही ठेवायची. म्हणून वायची जी किंमत आहे ती आता काय करू, आता वायची किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. म्हणून पहिलं समीकरण कुठलं होतं, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ होतं. यामध्ये वायची जी किंमत आहे दोन वजा तीन एक्स ती पुट केली आपण, वायच्या ठिकाणी ती ठेवली किंमत. याला सोडवलं, तीन दोन्ही सहा आले, त्याच्यानंतर तीन त्रिक नऊ आले, ऋण ऋण अधिक झाले, म्हणा वजा वजा अधिक झाले गुणाकारात, आणि सोडवलं तर पाच एक्स आणि नऊ एक्स किती झाले, चौदा एक्स झाले. हा जो वजा सहा आहे तो तिकडे गेल्यास अधिक सहा झाला. आणि त्यानंतर आपण काय केलं, याला सोडवलं, चौदा भागेला चौदा उत्तर आलं एक, एक्सची किंमत आली एक. आता ही जी एक्सची किंमत आहे ती आपल्या समीकरण तीन मध्ये आपल्याला ठेवायची आहे. तर समीकरण तीन आपलं कुठलं होतं, वाय बरोबर दोन वजा तीन एक्स. जिथे एक्स आहे तिथे आपण वन पुट केला तर तीन एक तीन, दोन मधून तीन गेला, ऋण एक राहिला. अशा पद्धतीनं पुन्हा एकदा आपल्याला उकल तीच मिळाली. पद्धत जरी बदलली तरी उकली बदलणार नाहीत, आपल्याला आपल्याला जे आहे ते आन्सर जे आहेत ते सेमच मिळतील. अशा पद्धतीने आपण समजून घेतलं. आपण रीत पहिलीच वापरणार आहोत, जास्तीत जास्त वेळा पहिलीच रीत वापरणार आहोत. दुसरी सुद्धा सोपीच आहे, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दुसरी सुद्धा रीत वापरू शकता आरामात, काही प्रॉब्लेम नाही. यानंतर दुसरं बघा, सर्वप्रथम आपल्याला समीकरण दिलेले आहेत तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस आणि पाच एक्स वजा वाय बरोबर अठरा. ह्या दोन समीकरणांना आपण समीकरण एक व समीकरण दोन असं म्हणून घेतलं. आता काय करायचं आहे, सगळ्यात आधी चलांचा विचार करायचा, चलांना चल चलांचं निरीक्षण करायचं. आता यातलं सोपं म्हणजे सहगुणक असलेले चल कुठलं, वायच आहेत है ना. त्याच्या आधी ऑब्झर्व करून घ्यायचं की एखाद्या वेळेला कसं असतं की ॲट ए टाइम म्हणजे ऑलरेडी ऑप्शनमध्येच क्वेश्चनमध्येच आपल्याला दोन्ही समीकरणातले जे चल असतात म्हणजे एक्स एक्स असेल किंवा वाय वाय असेल त्यांचे जे सहगुणक सारखे सारखेच दिलेले असतात. तसं जर असेल तर गुणाकार करायची गरजच नाही आहे, त्यांना फक्त चिन्ह बदलून बेरीज किंवा वजाबाकी आपल्याला करावी लागेल. पण जर चल सारखे सारखे नसतील तर मात्र आपल्याला ते करून घ्यावे लागतील. तर सगळ्यात आधी आपण काय करून घेऊ, या वायच्या सोबत दोन हा सहगुणक आलाय, दुसऱ्या समीकरणात वायच्या सोबत एक हा सहगुणक आहे, म्हणून दोन ने समीकरण दोन ला गुणू आपण, दोन ने समीकरण दोन ला गुणू. त्यांनी काय होईल तर या दुसऱ्या समीकरणातल्या वायच्या सोबत सुद्धा दोन हा सहगुणक येऊन जाईल. ओके, तर दिलेली समीकरणे वाय या चलाचा लोप करून सोडवायचा प्रयत्न करू, सोडवू. त्यासाठी खालील चौकटीत योग्य संख्या लिहा आणि समीकरण दोन ला दोन ने गुणून. तर आपल्याला समीकरण दोन ला काय करायचं आहे, दोन ने गुणायचं आहे. तर पाच एक्स गुणिला दोन वजा वाय गुणिला दोन बरोबर अठरा गुणिला दोन, सगळ्यांना आपल्याला दोन न गुणायचं.
पाच गुणिला पाच एक्स गुणिला दोन दहा एक्स आले, त्याच्यानंतर वाय गुणिला दोन दोन वाय आले, अठरा दोन्ही छत्तीस आले. याला म्हटलं आपण समीकरण तीन. आता समीकरण एक मध्ये समीकरण तीन मिळवू. आता आपल्याला माहिती आहे की दुसऱ्या समीकरणाला आपण बदलून काय केलं, दुसऱ्या समीकरणाला बदलून आपण काय केलं, समीकरण तीन मिळवलं. आणि म्हणूनच आपल्याला दुसऱ्याचा विचार न करता पहिल्याचा आणि तिसऱ्याचा विचार करायचा आहे. त्यांच्यावरून आपल्याला चलांची उकल काढायची, चलांच्या किमती काढायच्या आहेत. तर समीकरण एक मध्ये समीकरण तीन मिळवू. का बरं मिळवू? बघा, समीकरण एक मध्ये दोन वायचं जे चिन्ह होतं ते अधिकचं होतं, है ना, हे चिन्ह अधिकचं होतं. आणि तिसरं जे समीकरण होतं त्याच्यामध्ये दोन वायचं चिन्ह ऋणाचं होतं. म्हणून आपण काय केलं, तिथे दोघांची बेरीज केली. समान चिन्ह जर असते तर वजाबाकी केली असती. तर तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस पहिलं समीकरण लिहून घेतलं. दुसरं समीकरण आपलं दहा एक्स वजा दोन वाय बरोबर छत्तीस. आता यांना सोडवायचं आहे. बघा इथे अधिक दोन वाय वजा दोन वाय हे काय होतील, कॅन्सल होतील. आणि दहा अधिक तीन किती होतील तर तेरा एक्स होतील. इकडे एकोणतीस आणि छत्तीस यांची बेरीज किती होईल तर पासष्ट होईल. आणि अशा पद्धतीने आपण हे सोडवू शकतो. तर एक्स बरोबर काय तर पासष्ट भागेला तेरा, तेरा पंच पासष्ट, एक्सची किंमत किती मिळाली, पाच आली. ज्यावेळेस कृती दिलेली असते त्यावेळेस ऑलरेडी तुम्हाला त्याच्यामध्ये आन्सर दिलेले असतात. हे बघा इथे already x is equals to पाच दिलेलंच होतं. तुम्हाला फक्त त्यावरून एकदा क्रॉस चेक करून आयडेंटिफाय करायचं आहे की कुठलं करेक्ट आन्सर आहे तर. म्हणजे आपण कॅल्क्युलेशन जे केलं ते करेक्ट आहे किंवा नाही. त्याच्यानंतर बघा आता एक्स बरोबर पाच ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, जे सोपं असेल त्यामध्ये ठेवायची. तर पहिल्या समीकरणात आपण ठेवू, तर इथे तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस आपल्याला हे समीकरण दिलेलं आहे, म्हणजे पहिलं समीकरण. त्यामध्ये आपण काय करणार, जिथे जिथे एक्स आहे तिथे तिथे आपण पाच ठेवून देणार आहे. तर तीन गुणिला एक्सच्या ठिकाणी पाच ठेवू अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस. आता पाच त्रिक किती किती आले, पंधरा अधिक दोन वाय बरोबर एकोणतीस. तर दोन वाय बरोबर एकोणतीस वजा इकडे पंधरा, इकडे अधिक आहेत, इकडे गेल्यानंतर ते काय होतील, वजा होतील. एकोणतीस मधून पंधरा गेले, इथे चौदा राहतील. आणि त्यानंतर दोन वाय बरोबर चौदा, तर इथे वायची किंमत किती मिळेल, चौदा भागेला दोन, उत्तर किती येईल, सात. अशा पद्धतीने आपल्याला समीकरणांच्या उकली मिळाल्या. एक्सची किंमत मिळाली पाच आणि वायची किंमत मिळाली सात. अशा पद्धतीने आपण त्या दोन्ही समीकरणाच्या उकली लिहून घेतल्या. यानंतर तिसरी पद्धत जी आहे आपली, ज्या वेळेला सहगुणक हे मोठे मोठे असतात किंवा रिपीटेड असतात, रिपीट झालेले असतात, पुन्हा पुन्हा त्यांची पुनरावृत्ती झालेली असते. बघा इथे पहिलं समीकरण आहे त्यामध्ये एक्सचा सहगुणक पंधरा आहे, दुसऱ्या समीकरणामध्ये वायचा सहगुणक पंधरा आहे, है ना. त्यानंतर बघा इथे पहिल्या समीकरणामध्ये एक्सचा वायचा सहगुणक सतरा आहे, दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सचा सहगुणक सतरा आहे. ज्यावेळेला अशा केस येतात, अशा जेव्हा असे समीकरण येतात त्यावेळेला काय करायचं आहे, एकदा दोन्ही समीकरणांची बेरीज करून घ्यायची आहे, समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करून आणि एकदा वजाबाकी करायची आहे. तर बघा सगळ्यात आधी समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज केली, बेरीज बत्तीस आली, म्हणजे बत्तीस एक्स अधिक बत्तीस वाय बरोबर ही सुद्धा बत्तीसच आली. आता यांना संक्षिप्त रूप देण्यासाठी आपण काय करू, याला बत्तीसनं आपण भाग देणार आहोत, याला बत्तीसनं भाग देणार आहोत.
तर बघा समीकरणाच्या दोन्ही बाजूस बत्तीसने भागलं असता काय मिळालं आपल्याला, तर बत्तीस एके बत्तीस, म्हणून एक आपण देत नसतो, नुसताच लिहितो एक्स. हे बघा एक्स लिहिला इथे, अधिक वाय बरोबर काय आलाय, एक आलेला आहे. हे झालं, हे झालं आपलं समीकरण तीन. आता वजाबाकी करायची आहे. पंधरा एक्स वजा सतरा म्हणजे पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस हे आपलं पहिलं समीकरण. त्यानंतर दुसरं समीकरण लिहिलं. वजाबाकी करत असताना एक काळजी घ्यायची आहे महत्वाचं, की ज्या वेळेला दुसरं समीकरण आपण लिहित असतो तर दुसऱ्या समीकरणाचे वजाबाकीच्या वेळेला फक्त दुसऱ्या समीकरणातल्या प्रत्येक पदाचे जे चिन्ह आहेत ते पूर्णच्या पूर्ण बदलून जातात, ही काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर इथे काय घेतलं आपण, अधिकचा वजा झाला, अधिकचा वजा झाला, अधिकचा वजा झाला, म्हणून पंधरा मधून सतरा गेले, सतराचं चिन्ह वजाचं आहे, सतरा मोठी संख्या आहे, म्हणून इथे काय आले ऋण दोन एक्स आले. इथे सतरा मधून पंधरा गेले अधिक दोन वाय, आणि इथे एकवीस मधून अकरा गेले तर अधिक दो दहा दहा राहिले. समीकरणाच्या दोन्ही बाजू दोनने भागलं, का बरं, कारण सगळीकडे दोन दोन आणि दहा यांचा सगळ्यांचा जो मसावी होता तो काय होता, दोन होता, म्हणून याला संक्षिप्त रूप देण्यासाठी आपण काय केलं, मसावीनं भागलं, दोनने भागलं, म्हणून दोनने भागल्यास इथे वजा एक्स राहिले, इथे अधिक वाय आणि इथे बेपंच दहा म्हणून पाच राहिले. हे आपलं समीकरण आलं चौथं. तिसरा आणि चौथ्याचा आता विचार करायचा. बघा तिसऱ्या आणि चौथ्याचा काय विचार करायचा, इथे एक्सचा सहगुणक एक, इथे एक्सचा सहगुणक ऋण एक आहे, त्याच्यामुळे काय करणार आपण दोन्ही समीकरणांची बेरीज करू. समजा इथे दोन्ही समीकरणांमध्ये एक्स आणि या एक्स एक्सचे जे चिन्ह आहेत ते समान असते तर आपल्याला वजाबाकी करावी लागली असती, कारण कॅन्सल करायसाठी, पण तसं येणार नाही, एक अधिक आणि एक वजा येतेच त्यामध्ये, त्याशिवाय गणित सोडवले जाऊ शकत नाही ते. तर बघा एक्स अधिक वाय बरोबर एक हे तिसरं समीकरण, वजा एक्स अधिक पाच वाय बरोबर पाच हे चौथं समीकरण. यामध्ये हा एक्स आणि हा एक्स काय झाला, कॅन्सल झाला, वाय अधिक वाय दोन वाय झाले, एक अधिक पाच सहा झाले, म्हणून वायची किंमत किती मिळाली आपल्याला, तीन मिळाली. कशी, तर दोन वाय बरोबर सहा, तर वाय बरोबर सहा भागेला दोन, बे एक बे बेत्रिक सहा, अशा पद्धतीने आपल्याला वायची किंमत मिळाली आहे. वाय बरोबर तीन ही किंमत आपण समीकरण तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन आपलं एक्स अधिक वाय बरोबर एक आणि एक्स अधिक तीन बरोबर एक, म्हणजे जिथे वाय आहे तिथे आपण तीन ठेवला आणि तीन जो अधिक होता तिकडे बरोबर चिन्हाच्या त्या बाजूला गेल्यास ऋण झाला, एक मधून तीन गेले ऋण दोन. अशा पद्धतीने आपल्याला एक्स आणि वाय यांच्या उकली मिळाल्या आहेत.